रामकृष्ण हरी मंडळी, शुभ सकाळ, शुभ प्रभात. तर मित्रांनो, आज आपण आलोय पंढरपुरी माघवारीत. तर बघू शकताय, म्हैस बाजारात आपण आलोय. म्हैस बाजार अजून म्हणावा एवढा भरला नाही. आज 29 तारीख, म्हणजे आज एकादश आहे. एकादशी दिवशीचा बाजार आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पंढरपुरी म्हशी असतील किंवा लहान रेडे असतील, अशांच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, तुम्ही कुठून हा व्हिडिओ पाहताय एक कमेंट नक्की करा. रामकृष्ण हरी अशी एक कमेंट तर नक्की करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया, जाणून घेऊया म्हशींच्या किमती. भैया, किती वेळ येताचे? तिसऱ्या येताची
ही किंमत आहे.
पंढरपुरी.
1.5 लाख.
तिसऱ्या वेताची पंढरपुरी म्हैस आहे मित्रांनो. तिसऱ्या वेताची पंढरपुरी म्हैस आहे. किती दिवस टाइम आहे हिला? वेलेले. काय आहे खाली? हातावर घेतलेली आहे. बर, किती दूध आहे हिला आता? 10, 8 लिटर. 8 लिटर दूध आहे. कुठलं गाव? सोलापूर. काय सांगताय किंमत हिची? 1,80,000. काय होईल हिचं फायनल? 1.5 लाख आली तर द्यायचे. बरोबर. कधी आलाय बाजारात? अर्धा तास झाला. 8 लिटर दूध आहे मित्रांनो. 1.5 लाखाला फायनल द्यायचे. हे बी तुमच्याकडले दोन आणले त्या काय? हे किती वेळात आलाय? हे दुसऱ्यांदा. बर, हिला किती टाइम आहे अजून? हे बी वेलेली. दूध किती आहे हिला? हिला पण 8 लिटर दूध आहे. बघू शकताय, दुसऱ्या वेताला वेलेले. 8 लिटर दोन टायमाचं दूध आहे. वयाचं काय सांगताय?
हिची 1.5 सांगतो.
1,05,000. कसं होईल हिचं फायनल?
तिला फायनल 80 आलं तर.
हिला 80 आलं तर द्यायचे. बघू शकता, ही पण पंढरपुरी म्हैस आहे. हिला 80,000 आलं तर द्यायचे. ही दोन्ही म्हशी यांच्याकडच्या आहेत त्या. दुधाया बोलीत देणार का?
एक देणार की तुझ्या बोलीत.
बरं बरं मोबाईल नंबर सांगा बाहेर.
87.
87.
88.
88.
05.
05.
86 77.
86 77. हा, 11. होऊ शकता, रेडी आहे, 11 महिन्याची. कुठलं गाव? कवटळी. कवटळी रेडी आहे, 11 महिन्याची. काय सांगताय किंमत? 18. 18,000 रुपये किंमत सांगितली मालकाने. चांगली रेडी.
कसं होईल हिचं फायनल? 15ला. मोबाईल नंबर सांगा की. 80 80
05 79.
68 05 79. बघू शकता इथं तीन पंढरपुरी म्हशी आहेत त्या. किती वेळात आलाय बाई?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. काय आहे खाली?
आलेला काय कळत रेड आहे.
खाली रेड आहे. दुसऱ्या हाताला आहे ना?
दुसऱ्या वेताची आहे.
बरं, दूध किती?
2 दिवस झाला.
2 दिवस झाले वेलेली आहे. खाली रेडीच आहे. रेडी आहे ना?
आले.
खाली आहे, रेड आहे. बरं, दूध किती आहे हिला?
तिला आता चिकाचं व्हायला लागलंय 3-3 लिटर.
आता चिक 3-3 लिटर निघालाय. 2 दिवस झालं वेलेली आहे मित्रांनो, बघू शकताय. पंढरपुरे 6 लिटर चिक निघालाय दोन टायमाचा. काय आहे हिची किंमत?
हिची एक ते सांगा लागला.
1,30,000 सांगायला. कशी होईल हिचं फायनल?
फायनल देऊ की 1.25 लाखाला.
1.25 लाखाला. कुठलं गाव?
सोलापूर तळेकर.
सोलापूर. बर, हिचं 1.25 लाख फायनल. आणि ही मोठी दिसते ही किती वेळ आहे?
मोठी बी दुसऱ्यांदाच आहे.
ही पण दुसऱ्याचीच आहे. दुसऱ्या वेताचीच म्हैस आहे. हे पण सहा दाते. हिला किती टाइम आहे अजून?
तिला एक 8-10 दिवस टाइम आहे.
8-10 दिवस. हिला एक 8-10 दिवस टाइम आहे. दुसऱ्या वेताला आहे, बघू शकताय. किती पिळली ही?
तिला 12 लिटर दूध आहे.
12 लिटर पिळल. बर, हे पण पंढरपूर आहे मित्रांनो. कान वगैरे काढलेला आहे, पान काढलेला आहे कानाला नक्षी. हिचं काय सांगितलं?
1,80,000.
हिचं 1,80,000. गाडी मागं पळते त्या
गाडी मागं पळते, गाडी घोंगडं सगळं.
ही दोन्ही पण, ही दोन्ही पण गाडी मागं आणि गोंगड्यावर राहायचे म्हशी. काय हिचं कसं होईल?
1,40,000 आलं तर फायनल.
1,40,000ला फायनल द्यायचे. बर, अजून एक आहे त्यांच्याकडे म्हैस. आणि ही मधली किती वेळ आहे?
मधली तिसऱ्या येतात.
तिसऱ्या. हिला किती दूध?
तिला 8 लिटर दूध आहे.
8 लिटर. हिला किती टाइम आहे अजून?
तिला 10 दिवस टाइम आहे.
10 दिवस. 8 लिटर दूध आहे मित्रांनो, 10 दिवस टाइम आहे. बघू शकताय म्हैस. हिचं काय होईल?
1,10,000 सांगतो, लाख रुपयाला तर द्यायचे.
1,10,000 सांगायला, लाख रुपयाला फायनल द्यायचे. या तिन्ही पण म्हशी यांच्याकडच्याच आहेत, त्या पंढरपूर येत्या. ही पण मोठ्या मापाची पंढरपूर आहे. मोबाईल नंबर सांगा की.
9763 18 42 28.
9763 18 42 28. बघू शकताय मोठ्या मापाची पंढरपुरीच आहे ना? मोठ्या मापाची पंढरपुरी म्हैस आहे. किती वेळ आलाय? दुसऱ्या. दुसऱ्या वेताला आहे. टाइम किती येईल अजून?
8 दिवस.
8 दिवस. कुठलं गाव बाह्या?
बुडली.
मोडलिम. बर, किती पिळली दुसऱ्याला?
10 लिटर दूध निघेल
दोन टायमाला 10 लिटर निघाल. काय किंमत सांगता येईल?
1.20, 1,20,000 किंमत सांगितली हिची. बघू शकताय म्हैस मोठ्या मापाची. हिचं काय होईल फायनल?
होईल कमी जास्त.
कमी जास्त होईल. हे पण तुमच्याकडलीच आहे.
हां, ते बी दुसऱ्या.
हे किती वेळात आला आहे? दुसऱ्यात. ही किती पिळल?
काय होईल 4-4.
दोन टायमाचा 8 लिटर पिळल. टाईम किती येईल हिला? पण 8 दिवस टाईम आहे. बघू शकताय, या दोन्ही म्हशी यांच्याकडच्या जायच्या. 8 लिटर पिळेल ही दुसऱ्या येताला. ही पण दुसऱ्या येताचे. हिचं कसं होईल म्हणला?
हा, तिची एक दहा दिली.
1,10,000. तरी काय होईल हिचं?
कमी जास्त करून देऊ.
कमी जास्त होईल. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
80 523 500.
80 10 523 500. सकाळचे 9:45 वाजलेत मित्रांनो. भया, किती महिने रेडी आहे?
हे 1.5 वर्षाची.
1.5 वर्षाची. पंढरपूर आहे ना?
पंढरपूर.
1.5 वर्षाची पंढरपुरी रेडी आहे मित्रांनो, बघू शकताय. कुठलं गाव भया?
देगाव पाटील.
देगाव पाटील. काय किंमत सांगितली?
रेडी 35,000.
35,000. कसं होईल याचं फायनल?
काय व्यवहाराला बसला कमी जास्त करूया.
कमी जास्त होईल. तरी काय अपेक्षा आहे हिची? मागणी कशी होती हिला?
मागणी 23 24 23.
23-24ला मागणी होती. काय अपेक्षा आहे मग फायनल?
28 29 पर्यंत देऊन टाक.
28-29ला द्यायची. आणि ही तुमच्याकडलीच आहे रेडी?
आपल्याकडे बघा.
ही किती महिन्याची?
ही वर्षाची.
ही एका वर्षाची. हिचं कान वगैरे काढलेत मित्रांनो. ही एका वर्षाची रेडी आहे, बघू शकताय. हिची काय किंमत सांगितली?
हिची 20,000.
हिची 20. हिची काय अपेक्षा आहे फायनल?
ही 16-17 पर्यंत देऊन टाक.
16-17पर्यंत. बर, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
72 19 48 29 72 72.
72 19 48 29 72. ठीक आहे. बाहेर किती वेळाची म्हैस आहे?
हा, दुसऱ्या
किती वेळाची आहे? दुसऱ्या येताची वेलेली आहे का?
हा.
पंढरपुरी म्हैस आहे मित्रांनो, दुसऱ्या वेताची वेलेली आहे. काय आहे खाली?
रेडी.
खाली पण रेडी आहे. चांगली बा रेडी तोंडाला वगैरे. पंढरपुरी जोडी द्यायची. दूध किती आहे बाहेरला?
5-5 लिटर.
5-5 लिटर. कुठलं गाव?
गाडी माग पडली.
गाडी माग पळते वांगड्यावर?
हा, उघड.
गाडी मागं पण पळते मित्रांनो पंढरपुरी. किती दूध आहे हिला?
5-5 लिटर.
10 लिटर दोन टायमच दूध आहे.
हा.
बरं, कुठल्या गावचा बाया?
मारापूर मंगळ.
मंगळवेढा. बरं, जोडी द्यायची आहे का म्हणजे वासरू स्पेशल द्यायचं?
काय हातावर आहे मग.
म्हैस हातावर आहे.
हा.
बरं, निस्त्या म्हशीची काय किंमत सांगितली?
1.40.
1,40,000. कशी द्यायची फायनल?
व्यवहाराला बसल्या होईल कमी जास्त.
कमी जास्त होईल. आणि ह्या रेडीची काय किंमत सांगितली?
रेडी 50,000.
रेडीची 50,000. रेडी
हातावर रेडी माग पडते.
रेडी बी मागं पळती.
हा.
रेडी कशी द्यायची?
होईल व्यवहाराला बसल्या.
कमी जास्त होईल.
मोबाईल नंबर सांग भैया.
7517 789408.
7517 789408. मंगळवेढा ना?
मंगळ.
ठीक आहे. दोन्ही ह्यांच्याकडची, भयाकडची रेडी पण चांगली आहे. त्याच म्हशीची रेडी आहे. म्हैस हातावर आहे. किती वेळ येताची म्हैस? पोटातलं तिसरा आहे. पंढरपुरीच आहे ना? तिसऱ्या वेताची पंढरपुरी म्हैस आहे, बघू शकताय. पोटातलं तिसरं वेत आहे. किती दिवस टाइम आहे हिला? 15 दिवस. 15 दिवस टाइम आहे म्हशीला अजून. तिसऱ्या वेताला आहे. दूध काय पिळली दुसऱ्याला?
दोन टायमाला 9 लिटर.
दोन टायमाचं 9 लिटर दूध आहे म्हशीला. टाइम किती आहे अजून? 15 दिवस. कुठलं गाव? शेळवे. काय सांगताय किंमत?
लाख रुपये.
1 लाख. कशी द्यायची फायनल? काय अपेक्षा आहे?
90 पर्यंत.
90 पर्यंत द्यायची. मोबाईल नंबर सांगा की.
9699 88 67 65.
9699 88 67 65. बोहरी म्हैस आहे पंढरपुरी, बघू शकताय. मामा किती वेळ आहे? चौथं येत. कुठलं गाव? अकलूज. चौथ्या वेताची बोहरी म्हैस आहे. गाडी मागं पळते ना? गाडी मागं पळते. किती टाइम आहे अजून हिला? 7 महिन्याची गाभण. तपासून देणार. 7 महिन्याची गाभण आहे, तपासून देणार बोरी म्हैस. किती वेळ त्याला गाभण आहे आता? चौथ्या येताला. बर. दूध किती देईल परत?
10 लिटर दूध आला.
10 लिटर. बर. काय सांगता इथं? 1,60,000. काय अपेक्षा आहे फायनल?
तुम्ही मागायच्या, तुम्ही बोलायच्या.
नाही, आम्ही व्हिडिओ करतोय हो. हां, चॅनल यूट्यूबला. हां,
त्याची अपेक्षा बघा, 1.25 लाखाच्या पुढं गाडी.
1.25 1,30,000ची अपेक्षा आहे. बरं, दोन म्हशी आणली त्या का? या की पुढं. ही किती वेळात आलाय? दुसऱ्या हाताला. गाभण आहे का ही पण? किती महिन्याची? तिला तिसरा महिना चालू आहे. गाभण आहे. दूध काय आहे का हिला आता? नाही, आटवलेले. बरं, हिची काय अपेक्षा, कितीला द्यायची?
ही ह्याची अपेक्षा 50च्या बाहेर.
50च्या आत बाहेर. तपासून देणार का? 3 महिन्याची तपासून मित्रांनो 50,000 रुपये द्यायचे. आत बाहेर कमी जास्त होईल. मामा मोबाईल नंबर सांगा. दोन्ही पण म्हशी यांच्याकडे जायचं. मोबाईल नंबर सांगा.
9975
9975
475 333.
475 333. पहिलं रोय का?
हा, पहिलं बरोबर.
दाताला
दाताला काय बघितलं नाही.
बघितलं. किती महिन्याची गाभ आहे?
2-3 महिन्याची गाभ.
तपासून देणार का?
हां, घरगुती आणली मी नाही तपास.
तपासून. 3 महिन्याची गाभण सांगते मित्रांनो. पहिला रो रेडी आहे. कुठलं गाव?
बटमर.
बटुंबरे. काय सांगताय किंमत?
85.
85,000. काय अपेक्षा फायनल?
बोला भाऊ, यायचं आहे अजून.
तर बरं, मोबाईल नंबर सांगा की.
मोबाईल नंबर 99 70 74 02 13.
हां. 99 70 74 02 13. किती आहे? 1.5 वर्षाचे आहे रेडी. किती तुमचे नाही?
<laughs>
वारी आज कमी भरली मित्रांनो. थोड्याफार म्हशी त्या जेवढ्या यायच्या तेवढ्या आपण कव्हर केले. त्या रेडा आहे काय गारसा आहे बघू शकताय डोळ्याला.
निवांत तरी करू फोन तुम्हाला मी बाजारात आलो हाले घेऊन.
दाताला कसा आहे?
आता लावलाय.
आत्ता दात लावलाय. बरं, पंढरपुरी रेडा आहे, आत्ता दात लावलेला आहे. दोन डोळा गारसा आहे का एक?
दोन्ही डोळे गारसा.
दोन्ही डोळे गारसा आहे. कुठलं गाव? पंढरपूरचंच आहे. बरं, चालू केला का सोडा? नाही अजून. तर काय सांगताय किंमत?
ही सांगतोय आपण 85,000.
85,000 सांगायला. काय अपेक्षा फायनल तरी?
ही 70पर्यंत, 70-75पर्यंत फायनल द्यायची.
70-75 पर्यंत. तरीही म्हणजे कुठल्या खंडातला येतंय काय, कुठल्या खाणीतला काय?
ही नागा दहीहंडे म्हणून सोलापूरचे आहेत, त्यांच्या खाण्यातलं आहे.
नागा दहीहंडे म्हणून सोलापूरचे त्यांच्या खाणीतला आहे काय? बरं, कसं द्यायचं म्हणला फायनल?
70 ते 75च्या आसपास द्यायची.
70च्या वरनं द्यायचा. बरोबर. मोबाईल नंबर सांगा की.
860086.
860086.
5877.
5877. ठीक आहे. कसा आहे रेडा दाताला? दाताला संपलाय. म्हशी लावाय चालू आहे काय? बर, दाताला संपलेला आहे रेडा आहे मित्रांनो, बघू शकताय. काय किंमत सांगितली बाया? 70. कुठलं गाव? बेंदवस्ती, कटफळ. बर, कसा द्यायचा मग फायनल? कमी जास्त होईल. मोबाईल नंबर सांग बाया. 9112352570. मित्रांनो, आपण खिल्लारचा पण व्हिडिओ कव्हर करणार आहे. खिल्लार खोंडांच्या असतील, गायींच्या असतील किमती. तर जर कोण नवीन असेल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजवर बघत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा. जेवढ्या म्हशी आल्या त्या तेवढ्या आपण कव्हर केले त्या. जर काही इथून पुढं आता वाजलेत सकाळचे 10, इथून पुढं 10 नंतर ज्या काही म्हशी येतील त्यांच्या पण आपण किमती कव्हर करून त्याचा पण व्हिडिओ बनवणार आहे. तर तो पण व्हिडिओ पाहायचा असेल तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येईल. कसा वाटला व्हिडिओ आणि कशा वाटल्या म्हशींच्या किमती, म्हशी कशा वाटल्या एक कमेंट नक्की करा. धन्यवाद.